नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कधीतरी आपल्याला चटपटीत खावंसं वाटतं, समोसा kachori हे खावंसं वाटतं, पण बाहेरून आणावंसं वाटत नाही, तेव्हा तुम्ही ही recipe घरच्या घरी ट्राय करू शकता. बिलकुल मैदा वापरायचा नाही आहे किंवा झंझट करायची नाही आहे काहीच, फक्त अगदी थोड्या साहित्यामध्ये झटपट अशी ही तुम्ही recipe चटपटीत बनवू शकता. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूया. तर इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला किती बनवायचे त्याच्यानुसार एक वाटी अर्धा वाटी कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर तेल टाकायचं. तेल टाकल्यामुळे काय होतं, कुरकुरीत होतात. त्याच्यानंतर मी टाकलेलं आहे चवीप्रमाणे मीठ आणि कलौंजी टाकलेली आहे, दिसायला खूप छान दिसतं. तेल आता पूर्ण आपल्याला गव्हाच्या पिठाला लावून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मी अशा प्रकारे हातावर आपल्याला चोळून घ्यायचं आहे आणि सगळ्या पिठाला हे तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे कुरकुरीत छान असे आपले हे तयार होतील. तर पाहू शकता त्याच्यानंतर मी पाणी टाकलेलं आहे. जास्त एकदम पाणी टाकू नका, आपल्याला दाटसर अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं आहे. चपात्याच्या पिठापेक्षा आपल्याला घट्ट पीठ पाहिजे. तर मी थोडं थोडं पाणी टाकते, एकदम पाणी नका टाकू. आणि आपल्याला छान अशा प्रकारे गोळा मळून घ्यायचा आहे. तर ते गोळा मी अशा प्रकारे बनवून घेतलेला आहे पिठाचा, पाहू शकताय. तर थोडंसं मी अजून मळून घेते. आता हा जे पिठाचा गोळा आहे ते 10 ते 15 मिनिटासाठी आपल्याला साईडला ठेवायचा आहे. साईडला ठेवल्यानंतर छान असा मऊ पडेल म्हणून मी त्याला छान झाकून साईडला ठेवणार आहे. तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊयात. इथे मी 2 बटाटे उकडून घेतले होते, छान उकडले आहेत. त्याच्यानंतर साल काढून घेतलेले आहे, थंड झालेले आहेत. आता आपल्याला हे बटाटे मॅश करून घ्यायचे आहे. तुम्ही खिसणीने खिसू शकता किंवा अशा प्रकारे मॅश करून सुद्धा घेऊ शकता किंवा सिम्पली हाताने थोडंसं याला फोडून पण घेऊ शकता. तर पाहू शकता इथे मॅश करून घेतलेले आहेत मी बटाटे. आता एकजीव करून घेते, सगळे मिक्स करून घेतलेले आहेत. जे राहिलेल्या गाठी आहेत त्या पण मी चमच्याने अशा प्रकारे फोडून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आता त्याच्यामध्ये बेसिक मसाले टाकायचे आहेत, काय आपल्याला दुसरे मसाले टाकायचे नाही आहेत. इथे मी अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर आणि चवीप्रमाणे मी इथे लाल तिखट टाकलेलं आहे. तुम्हाला जर मिरची टाकायची असेल हिरवी तर तुम्ही ते बारीक चिरून टाकू शकता. त्याच्यानंतर मिरेपूड टाकलेला आहे. चाट मसाला असेल तर नक्की घाला, चटपटीत चव येते. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे. बस आपल्याला एवढेच बेसिक मसाले वापरायचे आहेत आणि आपली हे सारण जे आहे किंवा मसाला जो आहे हा रेडी झालेला आहे. तर आता मी मसाला पूर्ण मिक्स करते बटाट्यांमध्ये. पाहू शकता तुम्ही हाताने मिक्स करून घेऊ शकता किंवा चमच्याने सुद्धा मिक्स करून घेऊ शकता. तर इथे मी मसाला मिक्स करून घेतलेला आहे. पाहू शकता आपला चटपटीत हा मसाला रेडी झालेला आहे. तुम्ही त्यात कांदासुद्धा टाकू शकता जर आवडत असेल तर. मी इथे कांदा वगैरे काहीच नाही टाकलेला, तर साधा सिंपल बनवलेला आहे. त्याच्यानंतर जे आपला पिठाचा गोळा आहे तो सुद्धा मऊ झालेला आहे. एकदम मी थोडंसं मळून घेणार आहे हाताने, म्हणजे अजून थोडासा एकजीव होऊन जाईल. तर पाहू शकता अशा प्रकारे मी मळून घेतलेला आहे. मळल्यानंतर त्या पिठामधला एक छोटासा गोळा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता हा गोळा आपल्या हातावर अशा प्रकारे गोल करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा छान असा गोल आकार होईल. त्याच्यानंतर कोरड्या गव्हाच्या पिठामध्ये बुडवून आपल्याला अशा प्रकारे एक मोठी पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे.
तर कोरडं गव्हाचं पीठ वापरा म्हणजे चिकटणार नाही. तर पाहू शकताय मी इथे अगदी थोडंसं कोरडं गव्हाचं पीठ लावलेलं आहे, जास्त नका लावू. आणि आपल्याला ही पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. तर पाहू शकता एक पातळ अशी चपाती मी लाटून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला ही चपाती अशा प्रकारे 4 भाग करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे प्लसचं चिन्ह देऊन आपल्याला याचे 4 भाग करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर 2 प्रकारे आज तुम्ही बनवू शकता ती recipe. तर पहिल्यांदा तुम्ही अशा प्रकारे पोळपाटावर टाकून घ्या आणि अशा प्रकारे जोडून घ्या आणि असं प्रेस करा म्हणजे हे एकमेकांना चिटकून बसेल. आणि त्याच्यानंतर आतमध्ये तुम्ही सारण भरू शकता. पाहू शकता एकदम आईस्क्रीमचा आकार झालेला आहे. आणि असं म्हटल्यानंतर ना मुलांना खूप आवडतं आणि स्पेशली मुलांना आईस्क्रीम खूप आवडते. आईस्क्रीमची साईज बघितल्यानंतर मुलांना खा म्हणायला सुद्धा लागणार नाही, ते स्वतःहून येतील आणि खातील. तर पाहू शकताय भरपूर सारं सारण आतमध्ये बसतं, तरी ते अशा प्रकारे सुद्धा बनवून घेऊ शकता. जर अशा प्रकारे होत नाही तर ते काय करायचं आहे, तिथेच त्याच ठिकाणी आपल्याला मधोमध अशा प्रकारे सारण टाकायचं आहे आणि अशा प्रकारे थोडंसं आपल्याला पेस्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जे पहिला कोना आहे तो आपल्याला अशा प्रकारे त्या सारणावर टाकायचा आहे. त्याच्यानंतर दुसरा आपल्याला त्याच्यावर अशा प्रकारे टाकून घ्यायचा आहे. तर तुम्ही अशा प्रकारे सुद्धा करू शकता. तुम्हाला जे योग्य वाटेल किंवा जे सोपं वाटेल ते तुम्ही करा, म्हणजे झटपट होईल. त्याचे जे तोंड आहे मी बंद करणार आहे, तुम्ही खुलं पण ठेवू शकता. खुलं केलं तरी याचं सारण बाहेर नाही येणार. तर अशाच प्रकारे दुसरंसुद्धा बनवून घेते. दुसऱ्यामध्ये सुद्धा आपल्याला अशाच प्रकारे सारण ठेवायचं आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला त्याच्या कडा ज्या आहेत त्या बंद करून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता इथं भरपूर सारं बनवून घेतलेलं आहे मी. त्याच्यानंतर मी तेल तापायला ठेवलं होतं, तेलसुद्धा गरम झालेलं आहे. गरम गरम तेलामध्ये आपल्याला हे टाकायचं आहे. आता जेवढे मावतील ना तेवढे मी टाकणार आहे. मस्त तळतील आणि एकदम कुरकुरीत अशी त्याचं जे बाहेरचं आवरण आहे ते एकदम कुरकुरीत होतं. तर पाहू शकता एवढे मावलेले आहेत. आता दुसऱ्या जे राहिलेले आहेत ते दुसऱ्या बॅचमध्ये आपण तळून घेऊयात. आता खालून तळल्यानंतर आपल्याला दुसऱ्या साईडने पलटवायचं आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा छान असं तळून घ्यायचं आहे. कलर खूप छान आलेला आहे. तुम्हाला जर गव्हाचं पिठाचं नाही बनवायचं तर मैद्याचं सुद्धा तुम्ही अशा प्रकारे बनवू शकता. पण मैदा हा मुलांच्या तब्येतीसाठी चांगला नसतो, हेल्थसाठी चांगला नसतो, म्हणून तुम्ही गव्हाचं पीठ यूज करा. कितीही खाल्लं तरी मुलांना काहीच होणार नाही किंवा पोट दुखणार नाही त्यांचं. थोडंसं मैदा जो असतो जिरायला थोडंसं अवघड जातो मुलांना. तर पाहू शकताय दुसऱ्या साईडने मी पलटवून टाकलेलं आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला छान असा कुरकुरीत तळून घ्यायचा आहे.
किती छान कलर आलेला आहे. समोसा कचोरीसुद्धा मागे पडेल ह्या रेसिपीमध्ये. आणि बाहेरचं जे असतं ते तेल योग्य वापरत नाहीत, चांगलं वापरत नाहीत आणि माहीत नाही कसे हात वगैरे असतात त्यांचे, तेवढी स्वच्छता नसते. तुम्ही घरामध्ये हे 5 ते 10 मिनिटांमध्ये recipe बनवू शकता. तर पाहू शकता किती मस्त एकदम बाहेरून कुरकुरीत आणि आतून मस्त असं सारण चटपटीत झालेलं आहे. आता हे छान तळल्या गेलेलं आहे. मी आता ह्याला बाहेर काढणार आहे आणि जे राहिलेलं आहे ते सुद्धा मी अशाच प्रकारे तळून घेणार आहे. बिलकुल तेलकट होणार नाहीत आणि इतके क्रंची होतात ना, इतके कुरकुरीत होतात. तर मी हे बाहेर काढलेले आहेत. आपल्याला तेल पूर्ण ह्याच्यातलं निसरून काढायचं आहे आणि बाहेर काढायचे आहेत. तर पाहू शकता मी सगळे बाहेर काढलेले आहेत आणि ही आपली recipe रेडी झालेली आहे. क्रंची कुरकुरीत समोसापेक्षाही इतकी टेस्टी लागते ना. तुम्ही ही जर कुठे बाहेर जात असाल तेव्हा तुम्ही ही recipe बनवून सोबत न्या, तुम्हाला खूप आवडेल. तुम्ही मुलांना कॅचअपसोबतसुद्धा देऊ शकता, एकदम क्रंची आणि कुरकुरीत होते. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि कोणी नवीन असेल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहू शकता बाहेरचं आवरण किती कुरकुरीत झालेलं आहे आणि आतून किती सॉफ्टपणा आलेला आहे. तर नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर रिव्ह्यू द्यायला विसरू नका. प्लीज माझ्या चॅनलला जाता जाता तुमचा एक सबस्क्राईब माझ्या चॅनलसाठी खूप महत्त्वाचा आहे. तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. किती कुरकुरीत झाले तर आवाज बघतच आहात तुम्ही. तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.